पुढचं महत्वाचं गोष्ट आहे ते ते निगोशिएशन. म्हणजे तुमची एकीची ताकद तयार झाल्यानंतर तुम्ही वेगवेगळ्या लोकांशी तुम्ही निगोशिएट करू शकता. म्हणजे तुमचा माल जर का तुमचा एकत्र असेल तर तो विक्री करताना एखाद्या मोठ्या व्यापाऱ्यासोबत, एखाद्या मोठ्या कंपनीसोबत व्यवहार करताना, समजा से फॉर एक्झाम्पल तुम्हाला कांदा चाळ आहे, तुमची एक हजार मेट्रिक टनाची कांदा चाळ तुमची आहे, दोन हजार मेट्रिक टनाची आहे. आता नाशिकमध्ये तर काही ठिकाणी चार हजार मेट्रिक टनाच्या कांदा चाळ आपल्या तयार होत आहेत. तर त्या चार हजार मेट्रिक टनाची जर का कांदा चाळ असेल, तिच्यामध्ये कांदा तेवढा भरलेला असेल, तर जी एकट्या शेतकऱ्याची दोनशे वीस मेट्रिक टनाची कांदा चाळ असते, तर इथे चारशे मेट्रिक टनाची कांदा चाळ आहे. म्हणजे तुम्ही दोनशे पट म्हणजे तुम्ही मोठी साठवणूक क्षमता निर्माण केली आहे. म्हणजे तुमची तेवढी ताकद वाढलेली आहे, तुमचे तेवढं निगोशिएशन पॉवर वाढलेली आहे. आणि तुमची जर का गुणवत्ता मालाची चांगली जर का असेल, मालाची गुणवत्ता चांगली असेल तर ते ट्रेडर, चांगले ट्रेडर, चांगले व्यापारी तुमच्या घरापर्यंत येतील, तुमच्या त्या बिझनेस प्लेसपर्यंत येतील आणि एक चांगल्या पद्धतीच्या व्यापार एस्टॅब्लिश करण्यासाठी त्याची खूप चांगल्या पद्धतीची मदत होऊ शकते. दुसरं, आता शासनाचं धोरण सारखं ह्या गटाला आणि शेतकरी उत्पादक कंपन्यांना प्रमोट करण्याचं आहे. कारण वैयक्तिक शेतकऱ्यांना सरकारने आतापर्यंत भरपूर मदत केली आहे, परंतु वैयक्तिक स्वरूपाची मदत ही कमी पडत असल्यामुळे सामायिक स्वरूपामध्ये जर का आपण मदत केली तर मोठं इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहणं आणि शेतकऱ्यांकडे या सगळ्या गोष्टींचं नेतृत्व जाणं याची जाणीव शासनाला झालेली आहे. म्हणून शासनाने वैयक्तिक लाभाच्या ऐवजी सामूहिक लाभाच्या योजना या शेतकरी उत्पादक कंपन्यांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये स्मार्ट सारखी योजना आहे, त्याच्यामध्ये दोन कोटी ते तीन कोटी रुपयापर्यंतची मदत शासन देत आहे. म्हणजे फील्ड क्रॉप असतील तर दोन कोटी आणि जर का हॉर्टिकल्चर म्हणजे फळपिकं जर का असतील तर तीन कोटी रुपयापर्यंतचं अनुदान आपल्याला देत आहे. तसंच मॅग्नेट जी योजना आहे ती पणन मंडळामार्फत राबवली जाते, ती सहा कोटी रुपयापर्यंतचं अनुदान त्या योजनेमधून आहे काही विशिष्ट प्रकारच्या फळपिकांसाठी. आणि शासनाच्या अनेक इतर योजना आहेत की उदाहरणार्थ नैसर्गिक शेती मिशन, डॉक्टर पंजाबराव देशमुखांच्या नावाने ती योजना शासनाने सुरू केली आहे. त्याच्यामध्ये शेतकरी उत्पादक कंपनीने जर का नैसर्गिक शेतीमध्ये काम केलं तर त्यांना जवळपास सहासष्ट लाख रुपयापर्यंतची मदत आहे. अवजार बँकेसारखी गोष्ट आहे तर ती आपण डीबीटीच्या माध्यमातून, शेतकरी गटाच्या माध्यमातून आपण ती मिळवू शकतो. म्हणजे अशा अनेक प्रकारच्या योजना शासनाने सुरू केलेल्या आहेत आणि त्याचा लाभ शेतकऱ्यांच्या गटांना किंवा कंपन्यांना मिळू शकतो. या सगळे जर का एकत्र जर का आपण आलात आणि व्यावसायिक वृत्ती जर का आपण आपण त्याचा ध्यास घेतला आणि ती वृत्ती जर का आपल्याला वाढीस लागली तर आपला एक चांगल्या पद्धतीचा एक व्यवसाय या शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून सुरू होऊ शकतो. तो व्यवसाय सुरू झाल्यानंतर आपला आत्मविश्वास पण वाढणार आहे. निश्चित याच्यामध्ये आपल्याला काही संकट येतील, परंतु आपण एकत्र असल्यामुळे आणि काही व्यावसायिक सल्लागारांची जर का आपण मदत घेतली, काही चांगल्या कंपन्यांसोबत आपण सातत्यानं संपर्कात असला, त्यांचं मार्गदर्शन घेतलं तर हा ॲग्री बिझनेस आपण यशस्वी करू शकता. त्या माध्यमातून आपला आपलं शेतीचं जे काही उत्पन्न आहे ते शाश्वत होईलच, परंतु त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचे आपल्या शेती व्यवसायाला प्रतिष्ठा मिळेल आणि या शेती व्यवसायामध्ये आपली पुढची पिढी सुद्धा त्या व्यवसायामध्ये टिकून राहण्याचा प्रयत्न करेल किंवा त्याच्यामध्ये सुद्धा व्यवसायाच्या नवीन संधी आपली नवीन पिढी बघू शकेल. त्याच्यामुळे मला असं वाटतं की शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करणं ही काळाची गरज आहे. आपल्या सर्व शेतकरी बंधूंनी या सगळ्या योजनांचा लाभ घ्यावा अशा प्रकारची विनंती आणि मी आवाहन करतो. Thank you.